आंबे आंबे घ्या आंबे, रसाचे आंबे, गोड गोड आंबे, गावरान आंबा, गावरान आंबा, 200 रुपये किलो, 200 रुपये किलो. आते बाई, आंबे घेता का म्हटलं? रसाचे होत ना? नाही हो माय बाई, आम्हाला पचत नाही माय. बुड्यान तर रस खाल्ला तर माय पचते का बुड्याले? कोण करते हो माय रसन गीत? काय किलो आहेत हो? अहो माय, आता तुम्हाला काय आले किलो ना किलो ना, घ्या ना तुम्ही, तुम्हाला काय विचारा लागते? तसं नाही हो, पण काय फुकट देऊ काय? फुकट देतो का भले? <laughs> 200 रुपये किलो ना इकून राहिली, तुम्ही घेसान तर 180 न लावतो तुम्हाला. घे ना, गोड आहेत ना. अहो माय बाई, माघरचा वावरातला आंबा आहे ना. हा, काय होत नाही, मामाजी नाही खाल्ला रस तर काही पोट नाही बिघडत. साजरा गोड आंबा आहे, रस करून खा का तसाच खा, तुम्हाला तर माहित नाही मा वावरातला साजरा आंबा आहे ना. अहो माय, त्या रोजी बाजारातून येणं आंबे आणले अन संध्याकाळीच बाई बुड्याचं पोटही बिघडलं अन मला घोसाही बदलला होता बाई, मा घोसाच बसला माय बाई. अन कान पिवला येईल म्हटलं वर्ष आता उन्हाळ्या झाला चालते म्हणा, आंबा आणू नका. बाई बाई आणला साजरा आंबा आणला साजरा, धुई धाय केला, रस केला साजरा, त्या संग शेवया टाकल्या मी. बुडा जेवला बाई साजरा शेवयान रस. अन बाई संध्याकाळी इतकी संडास लागली बाई बुड्याले, 2 दिवस त्याच्या उभार जेवला नाही, पण घायल झाला बुडा. मला बी घोसाच बसला बाई, सांग आता, आंबा खाल्ला ना घोसा बसला बाई मला. आते बाई, ते बाजारातले आंबे ते कार्पेट नाही केलं असतात मग ते का पिकेले का काय आपल्यासारखे असतात का जाऊन झाले? माघरचा आंबा तुम्हाला तर माहित आहे, आमच्या आंब्यावर काही असते का औषध का मौषध का? आम्ही काही पिकेले काही घालतो काही? गावरान आंबा आहे साजरा, असा आंबा भेटते काय? बाजारातले आंबे तसेच असतात ते, ते का कोणते काय याचे असतात ते? ते आणलेच का आले मला सांगा, माघारी काऊन नाही आले? तुम्हाला का माहित नाही का मा आंबा पिकला म्हणून साजरा? अमाय बाई, बुडा गेला त्या रोजी बाजारात या काशीनाथ संग, लागे तिकून लागे आंबे घेऊन आला लागे. दे ना मग अर्धाच किलो दे मले, आणि लय तुला भाव राहू दे तुझ्याजवळ, मले बरोबर लावू बाई. बाई एवढे महागाचे माझे पैसे नाही तेवढे, 60 रुपये दे तुम्ही, अर्धा किलो दे मले आंबे. येत ना दोन, मला काही फरक नाही पडत. बुडा बुडे आम्ही उलसा क्रॉस केला, जेवलो आपलं, जाय तिकडे. सांगा आता, तुम्ही तर बाई निरा भाव तोडूनच मागता वा, ते बाई काय बोलायला जागाच ना ठेवत. आता हे बा, तुम्ही म्हणून देतो, फक्त सांगू नका कोणाले. हा, 180 ने सांगा, हा 200 रुपये सांगायचे आणि 180 द्यायचे, हा असं सांगा. घ्या मग. अरे बापा रे, भलं गोट्याचं वजन राहते बाई हे, आणि ऊन आहे काय तपून राहिलं माय. मला काले बाजारात कोण नाही धाडलं मग? हा, अर्ध्या घंट्यात तर आंबा कटला असता, बसली गावात हिंडत. तुमचा लेक नाही म्हणे ना माय बाई, जात नाही म्हणे, म्हणे घरीच खाय म्हणे, तर दे म्हणे वाटून. म्या म्हणलं बापा त्याच्यापेक्षा तर दोन पैसे आले तर मी देणार नाही म्हणलं तुम्हाला. आता हे मी शिकतो आंबे, याचे पैसे बी मीच घेतो म्हणून आली इक्याले. घरी धंदा पडला मला तसाच. पण म्हणलं जाता सकूनच्या पायरी जशी गावात फिरलं तर बायाचा स्वयंपाक पाणी राहिला तर म्हणलं घेतात तर मग होऊन जाते. दैपारच्या पायरी मग सबन जण निसतात, कोणी दिसत नाही. काल संध्याकाळी बाई 4 वाजता आलीशी मी समजा आंबे घेऊन, तर कोणी नव्हतं. पण आज सकाळूनच आली बाई. असं का साजरे आहेत व आंबे, माय मस्त आहेत व, काय घमघम वास सुटला व. तो वावरातला आंबा शांते त्या बाय, तो सासऱ्याच्या हातापासून आम्ही घेतो. हो बुडा बी की ना शांतारामला सरम लागते आता. आता तो सासरा तर माय बाई हमेशा आंब्याचा बाजार करे. हो माय बाई, हा अर्धाच किलो देऊ का मग? घे ना 1 किलो. नाही हो माय, उभार नको देऊ माय बाई, अर्धाच किलो दे.
माय बाई शांताबाई आंबे आणले का?
हा हो घे ना.
वा वा घेतोच ना मी. मी तुम्हाला तर माहित आहे तुमच्या घरच्या आंब्याचा आंबा खात नाही. माय या वर्षी आम्हाला रायतेल देत ना का? डायरेक्ट रसालेच आणले तुम्ही.
अहो रायत्याचा आंबा आहे ना, तुला तर सांगलो होतं म्या रायत्याला आंबे आणू नको म्हणून बाजारातून. मला आंबा हा इलाय ना साजरा रायत्याचा देतो ना ते. घालते का लागे रायती लागे तू इतक्या लवकर? पाणी पिवडू पडू दे ना एखादं, मग रायती साजरं. हा नाही तर खराब होईल ना इतक्या लवकर घालशील तर.
नाही घालत नाही एका परी, फक्त बोलून घेतो मग दे जा मग दुसरे कोण आणते मग मी. मला यंदा 5 किलो दे जा माय बाई.
मायले देतो का मग का बहीणले देतो रायती घालून?
नाही व मायाती बाई, माई माई नेत नाही बहिणी नेत नाही, पारू बाईले देतो ना. मा बहीणच्या घरी तर इकट डब्बा आणतात आणि ते खातात. मग माय बहीण घरी नाही करत. आणि माय माय तर तुम्हाला माहित आहे, माय माय काय खाते माहिती तर आम्ही रायत्याची फळ नाही खाते, तेले नाही द्या लागत, येईले द्या लागते मले.
मग दे ना, दिला तर काय मोठे पण आहे, दे.
हाय असं आहे बुढीचं, असं नाही म्हणत मग देतो देतो. हा देतो का हो का? मग मी काय नाही म्हणून काय बुढीला विचारून देतो का मी? नाव तर बाई कोणी काढतच नाही बाई मला हागल्या गोवा जोड किती काही करा नाही.
<laughs> जाऊ दे ना कायच तू डोकं खात बाई इमले. बरं हे पाय मग तुले 5 किलो नावानं मी काढून ठेवीन. आ 5च किलो नेजो, नाही तर मग अंगावर पाडशीन.
नाही हो माय, सांगलं ना तुम्हाला मग 5 किलो रायत्याचे काढून ठेवा म्हणून आंबे.
आता हे रसाचे घे ना माय, पहिले रस खाणं मग राहते घालजो. एक पाणी पडल्यावर, पाणी पडल्याशिवाय घाल नको, या गरमीनं खराब होते राहती.
हो हो द्या मग मले बी द्या. माय बाई हो, शांताबाईच्या घरचा आंबा म्हटलं की बाई दुरूनच वास येते, लय साजरा असते बाई.
<laughs> घ्या मग, आणा ते बाई घ्या. अरे माय का काही भाव घेऊन नाही पुसत काय?
काय नाही पुसा लागत शांताबाईला, काय भाव पुसा लागते? आपल्या जोडून का शिल्लक घेणार आहेत का त्या? जो भाव गावात असेल तो तर आपल्या जोडून घेतील. आणि मी कुठे त्याले नगद पैसे देऊन राहिली, उदार आहेत. आंबे खाऊ रस पिऊन मग पाहू पैसे द्यायची बोरा बरी. शांताबाई रायत्याचे आंबे आणि याचे पैसे सारखेच देईन मी. हा
<laughs> चालते ना व, मी कुठे तुला पैसा मागून राहिली. नी जाय, काय करत नाही तर हातातच नेता का आता?
देशील ना ग मला त्या नोट्स? एवढी कसले करते ग मी, काय करते नोट्स घेते फक्त. मी पण माझ्याच कडे बनवत आहे, पण मला नाही जमत आहे ना ग ते. त्या दिवशी ते चॅप्टर झालं त्या दिवशी मी नव्हती ना, तुला माहिती आहे ना मी आली नव्हती म्हणून. एवढं काय भाव खाते का दे ना. अहो देतो म्हटलं ना तुले, तूच तर नादच लावून राहिली. आणि 2 दिवस मामाच्या घरी नाही गेली तर भल्ली येल पाडत बोलून राहिली. कुठे राहते होतो मामा, लय स्टँडर्ड बोलून राहिली मग. अगं जा बाई, असं नाही बोलायचं. माझ्या मामाच्या इथं सगळेजण खूप स्टँडर्ड बोलतात. माझी मामी तर खूपच छान बोलते, हळू आवाजात बोलते ती, हळू आवाजात. मला पण म्हणते की मग हळू आवाजात बोलायचं, आणि एवढी हळू आवाजात बोलते मला ऐकायला येत नाही.
बरं आहे बाई, आमच्या घरी नाही बोलायचं. मग मामाच्या घरी तर लय जोरदार बोलते. माई मामी तर एवढे जोरात आळ लावते की पुऱ्या येता येता आवाज जाते. शेवटी मामा म्हणते, ओ बजारे जरा आरामशीर बोलणं. <laughs> असं आहे आमच्या इकडे. आमच्या घरी तसं नाही बाई, आरामशीर गिरामशीर काय बोल लागते, समोरच्याला ऐकू नाही गेलं तर. आमच्या घरी सगळं मोठ्यानं बोलतात बाई. आमच्या मामाच्या घरी बी सबन जण मोठ्यानं बोलतात, असं नाही बोलत नाही कोणी. मग काल नाजूक सजूक बोल लागते. अजून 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 काय काय शिकली बा तू मामाच्या घरी? <laughs> माझ्या मामाच्या घरी कम्प्युटर आहे. माझ्या मामाच्या घरी खूप काही काही आहे, माहितीये का? माझ्या मामानी नवीन सोफा घेतला, घराला कलरिंग सुद्धा केलं. मग मग आता तसं मग नाही, मग म्हणजे मग असं खूप सारं केलं असं वालं. मग मग तू ततीच का नाही राहिली, काले आली इकडे? तू तर म्हणतो तुझ्या मामाचं घर लय मोठं आहे, लय मोठे लोक आहे का तुझा मामा? मग काय तर, माझा मामा खूप मोठे लोक आहे. त्याच्या घरी 15 म्हशी आहेत, माहितीये का? पण चार वगैरे आहेत. एक रेडकू दिला आता, ते मा आबाने इकून टाकलं. आली का स्वतःच्या अवकातवर? आता लोक तर भली स्टँडर्ड बोलून राहील ती. तो मामाच्या घरी रेडकू दिलं का म्हशीनं? <laughs> तसं नाही, म्हणजे पिल्लू पिल्लू. हा, आवा सोड नावा कमी आहे, भल्ली इतरावून राहिली. 4 दिवस झाले मामाच्या घरी नाही गेले तर लायक अशी दाखवून राहिली की जशी काय लय जपानहून वापस आली. बस मग ना, संध्याकाळी येजो मा घरी. संध्याकाळी आली की दिन मग नोट न्या. पाय हरवशील ना तर खबरदार, आणि पानं फाडशील तर विचार करून ठेव. मागच्या बारीनं पाहिलं मी, त्या मला वहीतले लय मोठं पानं फाडले होते. या बारीनं मुकी नाही राहणार मी, सरलेच सांगीन. ये जो मग संध्याकाळी दिन मग. लय शेडगावती ही पिंकी. देणं व आता देणं. आता नाही, आता मी घरी नाही चालली, मी इकडे चालली. भली हो बास क्या करते, हिच्या मागे येणार का मी? आत्ता दे, आत्ता कोण देऊ? देईन मला वेळ भेटला तेव्हा. ये जो संध्याकाळी लागत असेल तर, नाही तर राहू दे. भल्ली हेटगावती ही पिंकटली. लय येते न तिले शाळेत सर तिले हुशार हुशार म्हणतात, तर लय येत राहते. आता मला वेळ आहे नाहीये म्हणून ते किसण्याचं घ्यायला पुरत नाही ना. तो तो असा लिहिते कोंबडीचे पाय चिडे माकोडे की समजतही नाही काय लिहिलं आणि काय नाही. नाही तर तो तर मला येऊ देते, पण जाऊ दे आता, हिच्यात जोडचो नाही तो. आता काम पडलं ना, लावा लागते मस्का. येतो व हा, संध्याकाळी येतो म्हटलं मी, देजो हा. हा हा, ये जो ये जो, माहित आहे मला, येतच येशील नाही तर जाशील कुठे.
आंबे आंबे आंबे, गोड गोड हापूस आंबा, 200 रुपये डझन, 200 रुपये डझन.
<laughs> शांत काकू आंबे आणले का? इकडे कोण घेते का वा 200 रुपये डझनानं? मा बाबानं परत दिवशी 60 रुपये डझनानं तर आणले, लय आणले, 3-4 किलो आणले बा, काय माहित बा किती आणले तर, पण लय आणले, 60 रुपयानंच आणले बनत, लय गोड होता.
असं असा होता का? हा, ओरिजिनल आंबा आहे म्हटलं हा गावरान. तुला कडे डॉक काय तर बाप आई आहे का घरी? जाय तर आई सांग, शांता काकून आंबे आणले म्हणा ऐकायले.
माझी आई घरीच काय? आ शांता काकू, आमच्या येतात ते जावं, आमच्या आमच्या येतात घेतातच.
आली व माया, आता झाली तू येटायातून. काय कोणी नव्हतं, काळं कुत्र कुठे गेला होता येटातल्या बाया? काळ्या फण्याला गेल्या वाटते बाई, कोणी घरी नव्हतं. हा, पुरा चक्कर मारला मी, एक बाई नाही दिसली माया. संध्याकाळी डबल चक्कर मारला की ना आता.
माझी आई तर घरीच आहे.
काय माहित मग कुठे गेले होते तर. आंबे घ्या आंबे, गोड गोड आंबे, रसाचे आंबे.
माय माय, आई तर घरीच आहे.
आई कुठे गेली मग? चला शांता काकू, आमच्या हेटात, आमच्या हेटातल्या सगळ्या बाया घरीच आहेत. मला आई बी घेते.
हा चाल माय बाई चाल. एवढ्या तर इकवाच लागतात मला आता. काय करतो, या पाण्यानं लय पडले ना माय बाई, लय नुकसान झालं. आता हे घरी ठेवले तर सबल सडतात, त्याच्यापेक्षा इकून टाकतो. सस्त्यात आहेत ना, एवढे सस्त्यात आपल्या गावातल्या लोकांना चव नाही ना. हा, त्या मार्केटमधून आणतीन बाजारातून लय महागा महागाचं, पण गावात आलं घराच्या शेजारी तर सस्त्यातलं घेणार नाही. म्हणले आगाऊ लोक आहेत आपल्या गावातले. एवढं साजरा माल आहे, साजरा पाहिनं असा डाग नाही लागला तरी एवढं निसकू निसकू घेऊन राहिल्या बाया, जसं काही काही नाही घरी तयार केला मी आंबा. हो माय बाई, मन करना आंबे घेता का? माय बाई व शांताबाई, आंबे आणले काही केले? आणा माय बाई आणा. आणि तसा औंधा रस खाल्लाच नाही. हो म्हणून स्पेशल आली तुझ्या घरी. काल आलती माय संध्याकाळी, घरी नव्हती, दरवाजा लावला होता, तुला आवाज दिला. कुठे गेलती काल संध्याकाळची?
कुठे तर नाही हो माय, घरीच तर होती.
काय बोलतो माय, 4:30 वाजता मी त्या दारात किती आवाज दिले माय, मन करना आंबे घेव, मन करना आंबे घेव. तू तर माय दाराला तर कडी होती लावेल, काही सांगतो. हा बरोबर आहे हो शांताबाई. हो माय, त्या बसलेल्या बुढीनं आवाज दिलता मले. हो ते माय तिची पोत तुटली तर म्हणे होऊन दे म्हणे, तिच्या डोळ्याने दिसत नाही. दिली माय तिची पोत होऊन. मग आपल्याला तर माय कोणाला नाही बी म्हणल्या जात नाही. माझ्या घरचा धंदा राहिलता तरी त्या बुढीचा नांदा देना हो माय, बोन तुटली तुटली, होऊन दे होऊन दे. आणि दाखव माय बाई, दिली माय होऊन मग. तर ती होती वा बाई, मग मी बराबर आहे. हा ते असं म्हणलं. घे मग, किती मोजू सांग. माय बाई व सांग. ह्या पाय आता एवढेच राहिले. बंद आंबा कटला. हो सगळाच कटला. अजून लागे लय जणांनी सांगितलंय. आता बाजारात नेऊ नका, इकेले गावातच आणजा शांताबाई. हो आता अर्धा राहिला ना उतऱ्याचा. लय साजरा आहे ना माय, गोड आहे ना आंबा. एवढा राहिला मग आज स्पेशल आली तो घरी घेऊन. ना म्हणलं बाई मन करणार राहिली समदेने घेतला, हे घेतेच, मला गॅरंटी होती तू घेतच म्हणून. तिच्या मस्त की मारतो बाई. आता बस झाले आंब्याचं टोपला, आता रिकामं करतो. 3 दिवस झाले निरा हिंडून राहिली बाई मी घरचा धंदा पाणी सोडून. आता एवढे आंबे आता मन करणार इकतोच. माल इकणं काही तोंडाची गोट नाही, काही हसू नका तुम्ही. लय मस्का लावा लागते गिराईकाले. मग अहो माय बाई, जवायले एवढं तागड्यात तोला लागत नाही तेवढं माल विकायला गेलं की गिराईकाले तोला लागते. मग काय तर तिसरा दिवस आहे आज गावात हिंडून राहिली. आता एवढे इकले की झालं बाई. आता पुढचा आंबा तो म्हणतो ते म्हणतो बाई बाजारात इका का तिकडे काही करा, मला कसं बाई ऊन लागते, घरचा धंदा करा अन गावभर आंबे इकत हिंडा, सोपं नाही आहे. तुम्हाला वाटत असेल शांताबाई लय मस्का लावते, लावाच लागते, त्याच्याशिवाय माल नाही कटत. किती किलो देऊ सांग? 3 किलो मोजू का? मला माहित आहे तो आला हात लय लंबा आहे, तो काही गुलच्या ज्ञान होत नाही. तो मन बी तसंच मोठा आहे. कोणी आलं ज्याच्या वेळेस आणि रस करेल असला तू म्हणशील बसा जेवायले, रस पोळी आहे. मग काय तर तुझ्या घरी उलशेक तिलशेक थोडी भागते. 3 किलो मोजू का तुले?
अव मन कर ना, इतका आंबा गोड आहे म्हणलं. हे पाय, मी म्हणतो एखादा किलो शिल्लक घे, दे ना तो मायच्या घरी. हा, तती नाही धाडशील तर तुझ्या बहीणच्या घरी दे धाडून. हा, परत दिवशी का भाऊ आलता का व? हो ना, मा भाऊ आलता परत दिवशी, इकडे आलता माय. त्याचे बाय आकड सासू राहते ना आता इकडे, ते आकड सासूच्या काय बाई घरी काय होतं काय सांगा बाई, काय होतं तर. दोघे जण होते ना, माय भाऊची होती संग. आले दिवसभर राहिले, संध्याकाळचे गेले मग. पाय व सांग, परत दिवशी मग मला माहित नाही, मले काल सांगलं, कोण सांगलं काय माहित, मन करण्याचा भाऊ भाऊचं आलते तर सांग व घरी आंबे होते, मी दिलेच ते भाऊ संग जरशे का तो भाऊ काय आणि मा भाऊ काय सारखंच. माय शांताबाई सांगा, मला माहित नाही हो तुमच्या घरी वाय आंबे आहेत म्हणून मला माहितच नाही. सांग मला कृष्णाने नाही सांगलं बाई हो. हं, घे बा, किती आहेत आता हे बंदे मोजा मासाठी. हा, मागून धाडतो मी मा भावाजो. हा, सांगीन त्याले शांताबाईच्या वावरातले आहेत म्हणून. मोजा मग किती आहे ते बंदे. जमलं बाई, यांच्याच घरी कटला माल सारा, टेन्शन नाही आता. मन करना हे 6 किलो 3 अंदाजे मोशीन तुम्ही, माझं तागडं बी आहे, मोजतो मी. म्हणशीन तर तुम्हाला 5.5 किलोचे पैसे दिले चालतात. आता तू तो भावाला पाठवतो म्हणतो म्हणून का भाऊ का न्यारा आहे मा वाटला गेला. आ <laughs> मग अंगून बी त्याले तेवढंच. हा, बहीणची भेट. हे बा, असं कर तू 5.5 किलोचेच पैसे दे मले. हा, धाडजो पण भाऊच्या घरी. हं, मायले सांगजो आंबा खा म्हणून, गोड आहे म्हणा साजरा. काही मोजू नका शांताबाई. सांग बाई, तुमचं एवढं मन मोठं. अहं. मी 6 किलोचेच पैसे देतो. हा सांगतोय का परी शांताबाईच्या वावरातले आहे, पण तुमच्याजवळून फुकट नाही घेत. हा, नाही हो माय बाई, फुकट काय आले. 6 किलोचे पैसे मी थांबा आणतो मी पैसे. काय किलो निघून राहिले? 200 रुपये किलो सांगायचे बहीण, 180 द्यायचे. तुला सांग काही मी भाव करत नाही न काही नाही. हा, 180 न दिले समजा गावात. बरं बरं बसा, मी देतो मग, घेतो मग. हे काही आता जायचं काम नाही मग. <laughs> परत दिवशीच गेला मा भाऊ येन, जाऊ दे मग आता कोणाजवळ पाठवून देईन. एसटी वर तर जाते मग काय तर. आता आमच्या गावातले स्टँडवर असतातच ना माय, लेकरं बाकरं तर शाळेत येतात, काही कामधंद्याला लोक येतातच. अकोल्या लोक पाठवले एसटीत वर कोणी देऊन देते. फार सुद्धा दे जो मग. बसा शांताबाई, मी पाणी आणतो तुम्हाला आणि पैसे बी आणतो. हा आण माय बाई, जाय तिकडे बाई. मी आता म्हटलं आजही दिवसभर गावात हिंडा लागते का आता या आंब्यासाठी. <laughs> जाय तिकडे माय, एकाच जागी कटला सगळा माल, टेन्शन नाही. कसं वाटलं तुम्हाला मालिकेची माई युक्ती, आवडली का? कमेंट मध्ये सांग जा. <laughs> अरे बा, व्हिडिओ सर आपले शेअर करा ना बापा. तुम्ही पाहून राहिले पण शेअर नाही करून राहिले, ही काही बराबरची गोष्ट नाही. शेअर करा ना. अजून तुम्हाला कोणते कोणते व्हिडिओ पाहायला आवडतील नक्की सांगा कमेंट मध्ये. तुमच्यासाठी आंबे घेऊन आलती मी, मग घे जा इकत मा जडची. <laughs> गंमत नाही, खरंच गोड आहे मा आंबा, मग लय गोड आहे. पहा ना, मन करणार 5 किलो घेतला. तुमचा भाऊ घेऊन येलाय का? देऊ का धाडून 10 किलो? आ? <laughs> चला भेटू पुढच्या व्हिडिओत.